अध्यात्मिक महत्व लाभलेल्या हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा आता आपण घेऊया आढावा.
12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं औंढा नागनाथ तीर्थक्षेत्र ही हिंगोली जिल्ह्याची ओळख आहे. 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या रेणुका मातेचं माहूर हे तीर्थक्षेत्रही हिंगोली लोकसभा मतदारसंघातच येतं. त्याचबरोबर ज्यांनी आपल्या महाराष्ट्राची संत परंपरा थेट पंजाबपर्यंत पोहोचवली असे संत नामदेवही हिंगोली जिल्ह्यातल्या नरसी इथलेच. जगभरातून नांदेडला आलेला प्रत्येक शीख भाविक संत नामदेवांच्या दर्शनासाठी आवर्जून हिंगोलीत येतोच. आपलं संपूर्ण आयुष्य ज्यांनी गरीब आणि कष्टकऱ्यांच्या उत्थानासाठी समर्पित केलं असे भारतरत्न नानाजी देशमुख यांची जन्मभूमी म्हणूनही हिंगोलीची ओळख आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघ हिंगोली जिल्ह्यासह नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्यातल्या मतदारसंघांचा मिळून बनलेला आहे. या मतदारसंघात हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत, कळमनुरी आणि हिंगोली विधानसभा मतदारसंघ, नांदेड जिल्ह्यातले हदगाव आणि किनवट हे 2 विधानसभा मतदारसंघ, तर यवतमाळ जिल्ह्यातल्या उमरखेड या विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. या लोकसभा मतदारसंघात पक्षीय बलाबल पाहता भाजपचे 3, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचा प्रत्येकी 1 आमदार आहे. शिवसेनेतल्या फुटीनंतर इथले विद्यमान खासदार हेमंत पाटील एकनाथ शिंदेंसोबत गेले. या पार्श्वभूमीवर शिवसेनेनं पुन्हा हेमंत पाटील यांनाच उमेदवारी जाहीर केली होती. मात्र या मतदारसंघात महायुतीसमोर बंडखोरांचं मोठं आव्हान निर्माण झालं. परिणामी या मतदारसंघातून हेमंत पाटील यांना जाहीर केलेली उमेदवारी मागे घेण्याची नामुष्की ओढवली. त्यांच्याऐवजी बाबूराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी देण्यात आली. तर दुसरीकडे हिंगोलीमधून भाजपाचे स्थानिक पदाधिकारी रामदास पाटील यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. काहीही झालं तरी माघार घेणार नसल्याचा पवित्रा रामदास पाटील यांनी घेतला आहे. त्यामुळे आता महायुतीसमोर बंडखोरांचं बंड थंड करण्याचं मोठं आव्हान असणार आहे. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वाट्याला हा मतदारसंघ आला असून त्यांनी माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी घोषित केली आहे. तर वंचित बहुजन आघाडीनं BD Chavan यांना उमेदवारी दिली आहे. हळदीच्या उत्पादनासाठी हिंगोली जिल्हा प्रसिद्ध आहे. इथल्या हळदीला देश परदेशातून मोठी मागणी आहे. बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन केंद्र हा मोठा प्रकल्प वसमतमध्ये उभा राहत आहे. या मतदारसंघात मागील 5 वर्षांच्या काळात झालेली रस्त्याची कामं समाधानकारक आहेत. हिंगोली ते मुंबई रेल्वेगाडीमुळे देखील नागरिकांना दिलासा मिळाला आहे. मात्र सिंचनाची कमतरता, उद्योगांची उणीव, सहकारी साखर कारखान्यांच्या समस्या अद्यापही सुटलेल्या नाहीत. या मतदारसंघातला कळमनुरी किनवट हा भाग आदिवासी आणि बंजारा बहुल आहे. हदगाव आणि उमरखेड मतदारसंघ देखील विकासापासून अद्यापही दूरच आहे. आदिवासी आणि ओबीसी मतदारांची संख्या या मतदारसंघात मोठी आहे. बदललेल्या राजकीय समीकरणानंतर इथल्या खासदारकीची माळ नक्की कोणाच्या गळ्यात पडणार हे आता पाहावं लागेल.